Ponds Age Miracle Day Cream हे कशी यूज करायची आहे, याचे फायदे आणि नुकसान आणि हे कोणत्या स्किन टाईपवर परफेक्ट आहे, सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही क्रीम करते काय? ही क्रीम आपल्या फेसवरचे डार्क स्पॉट वगैरे कमी करते. त्याचप्रकारे आपल्या फेसवर झुरिया, सुरकुत्या जे येतात ना, ते कमी करण्यास खूप प्रमाणात मदत करत असते.
हाय, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर.
पॉन्ड्स एज मिरेकल ही जे क्रीम आहे ना, ते आपल्या स्किनवरचे छोटे मोठे डाग कमी करण्यास मदत करते. आपल्या फेसवरती HD glow देऊन आपल्या फेसला एक ब्राईटनिंग लुकसुद्धा देत असते. आपल्या फेसवर जे झुरिया आणि सुरकुत्या येत असते आणि आपल्या फेसवर जे वयानुसार ढिलेपणा पडत असते, ते कमी करण्यास ही क्रीम मदत करते. ह्या क्रीमच्या इन्ग्रेडियंट लिस्टमध्ये रेटिनॉल, C, B3 complex आणि SPF 18 available आहे. ही क्रीम 30 प्लससाठी अवेलेबल आहे. ज्यांच्या स्किनवर एजिंग इफेक्ट दिसतात, ते कमी करण्यासाठी ही क्रीम यूज केली जाते. एज मिरेकल क्रीम आपल्या स्किनवर झुरिया, सुरकुत्या, रिंकल्स आणि एजिंग इफेक्ट कमी करण्यासाठी यूज केली जाते. ह्या क्रीममध्ये तीन साईज अवेलेबल आहे. जर आपण पहिल्यांदा यूज करत असेल तर पॅच टेस्ट करण्यासाठी छोटा साईज परचेस करून आपल्याला पॅच टेस्ट करून बघावं लागेल की हे आपल्या स्किनवर सूट होते किंवा नाही. याची इफेक्ट आणि साईड इफेक्ट आपल्याला त्यानंतरच समजतील. ही क्रीम कशी यूज करायची आहे? यूज करण्याआधी आपल्याला फेस वॉश करायचा आहे. आपण डेलासुद्धा ही क्रीम यूज करू शकतो किंवा नाईटलासुद्धा ही क्रीम यूज करू शकतो. लवकरच आपल्या स्किनवर ॲब्झॉर्ब होते, व्हाईट कास्ट नाही देत. 30 प्लससाठी ही क्रीम आरामात यूज करू शकता. आपल्या स्किनवर एजिंग इफेक्ट येऊ देत नाही, रिंकल्स येऊ देत नाही. आपल्या फेसवरचे डार्क स्पॉट कमी करते, झुरिया, सुरकुत्या कमी करते आणि आपल्या स्किनला एक HD glow देत असते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.